जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही, फक्त या गोष्टी मनापासून करा. नमस्कार मित्रांनो, जगण्याचा कंटाळा आला आहे हे वाक्य आपल्या आसपास कधी ना कधी ऐकायला मिळतं. काही वेळा आपण सुद्धा मनातून विचार करतो, आयुष्य फार एकसुरी, थकवणारं आणि कंटाळवाणं झालं आहे. पण हे खरंच असतं का, की आपणच जगण्याची ऊर्जा गमावलेली असते? या व्हिडिओमध्ये आपण अशा काही लाईफ चेंजिंग नियमांबद्दल जाणून घेणार आहोत, जे आपण आपल्या रोजच्या जीवनात अंगीकारल्यास जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. उलट प्रत्येक दिवस नव्या उत्साहाने आणि ध्येयाने जगावासा वाटेल. 1. प्रत्येक दिवस नवीन संधी समजून सुरू करा. जगण्याचा कंटाळा तेव्हाच येतो जेव्हा आपण कालचं ओझं आजही वाहत असतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात अशी करा की तो आयुष्यातील शेवटचा दिवस आहे, पण तुमच्या हाती एक नवी संधी आहे. सकाळी लवकर उठून स्वतःसाठी वेळ काढा. सकारात्मक विचारांनी दिवसाची सुरुवात करा. एक धन्य आहे मी भावना मनात जोपासा. आज काहीतरी वेगळं घडवणार ही जाणीव असली की दिवस कधी कंटाळवाणा वाटतच नाही. 2. स्वतःला ओळखा. आत्मचिंतन करा. खूपदा आपण दुसऱ्यांच्या अपेक्षांनुसार जगतो आणि मग थकतो. पण ज्या क्षणी तुम्ही स्वतःला ओळखता, तुमचं जगणं सुरू होतं. दररोज 10 मिनिट स्वतःशी संवाद साधा. तुमच्या आवडीनिवडी, स्वप्न यावर मनन करा. माझं आयुष्य माझ्या पद्धतीने कसं जगता येईल या प्रश्नांचं उत्तर शोधा. आत्मचिंतनातून आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वासातून जीवनात रस निर्माण होतो. 3. ध्यान आणि ध्यानपूर्वक श्वासोच्छ्वास. मन शांत असेल तर जगण्याचा आनंद द्विगुणित होतो. ध्यान केल्याने मेंदू, मन आणि शरीर एकसंध राहतात. दररोज 10-15 मिनिट ध्यान करा. श्वासोच्छवासाकडे लक्ष द्या. वर्तमान क्षणात जगायला शिका. जेव्हा आपण आत्ता जगायला लागलो तेव्हा भूतकाळाचं ओझं आणि भविष्याची भीती दोन्ही विरघळून जाते. 4. स्वतःसाठी वेळ काढा. Self time. आपण सतत जबाबदाऱ्यांमध्ये इतकं अडकतो की स्वतःसाठी वेळच उरत नाही. आठवड्यातून एक वेळ फक्त तुमच्यासाठी असावी. एकटं फिरायला जा, तुमच्या आवडीचा कार्यक्रम पहा, स्वतःसोबत एन्जॉय करा. स्वतःसोबत घालवलेला वेळ तुम्हाला तुमचं आयुष्य पुन्हा प्रिय करायला शिकवतो. 5. तुमचं ध्येय निश्चित करा. का जगतोय याचा हेतू ठरवा. ध्येयाशिवाय माणूस रिकामा वाटतो. तुम्ही लहान मोठं कोणतंही ध्येय ठरवा, पण ते असायलाच हवं. छोटंसं का होईना उद्दिष्ट ठेवा. त्यासाठी रोज एक पाऊल उचला. प्रगतीचे टप्पे नोंदवा. ध्येय असलं की जीवनात अर्थ मिळतो आणि अर्थ मिळाला की कंटाळा नाहीसा होतो. 6. Thank you मनातून जगा.
कृतज्ञतेचा दृष्टिकोन. कृतज्ञ माणूस कधीच दुःखी राहत नाही. रोज ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल मनापासून धन्यवाद द्या. दररोज 5 गोष्टी लिहा ज्या तुमच्याकडे आहेत. लहान गोष्टींसाठीही आभार माना. गरम चहा, आईचा स्वयंपाक, मित्राचा कॉल यासाठी कृतज्ञ राहा. नकारात्मक भावनांपेक्षा कृतज्ञता जास्त शक्तिशाली असते. जगण्याची सुंदरता याच दृष्टिकोनातून दिसते. 7. नात्यांमध्ये सकारात्मकता ठेवा. टोकाच्या नात्यांमुळे मन अशांत होतं. नातेसंबंधांचा ताण तुमच्या जगण्यात अडथळा बनू शकतो. क्षमा करा, विसरून जा, पुढे चला. जे टिकत नाही ते जबरदस्तीने टिकवू नका. आपल्या माणसांवर वेळ, प्रेम आणि समजूतदारी खर्च करा. सुसंवाद आणि प्रेमाने नाती जपली की मन शांत राहतं आणि जगावंसं वाटतं. 8. शरीराची काळजी घ्या. हेच वाहन आहे. शरीर निरोगी नसेल तर मन उदास होतं. नियमित व्यायाम, झोप आणि आहार याची काळजी घ्या. रोज किमान 30 मिनिटं चालणे, व्यायाम, आठवड्यातून 1-2 दिवस डिटॉक्स किंवा फळाहार. शरीरावर प्रेम करा. तुमचं शरीर तुम्हाला जगण्यासाठी दिलेलं अद्भुत साधन आहे, त्याला दुर्लक्षित करू नका. 9. सर्जनशील व्हा. काहीतरी नवीन करा. सर्जनशीलता ही मानसिक ताजेपणाची गुरुकिल्ली आहे. ती कंटाळा दूर करते. चित्र काढा, गाणी गा, लेखन करा, संगीत ऐका. संगीत हे औषध आहे. ते अश्रूंना वाट मोकळी करून देतं आणि हसण्याची संधी परत आणतं. जे नवीन कधी केलं नाही ते करा. ट्रेकिंग, गार्डनिंग, कोडी सोडवणं. यूट्यूबवर शिकवणारे खूप ट्युटोरियल्स आहेत, ते वापरा. नवीन शिकण्यातच आयुष्याची मजा आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी कोणत्याही वयाची अट नसते. 10. दुसऱ्यांच्या मदतीने समाधान मिळवा. स्वतःबरोबरच दुसऱ्यांसाठी काही केल्यास आयुष्य अधिक समृद्ध होतं. गरजूला मदत करा. कोणाला प्रामाणिक कौतुक हवं असतं, द्या. प्रेम, सहकार्य आणि वेळ ही सगळ्यात मोठी देणगी आहे. दिलेलं आयुष्य हेच सर्वश्रेष्ठ जगणं आहे. 11. सोशल मीडियावर मर्यादा ठेवा. तुलनाच आपल्याला कंटाळवणारी असते. सोशल मीडियावर इतरांचं जीवन बघून स्वतःला दुय्यम समजणं हे मानसिक थकवा आणतं. दिवसात ठराविक वेळ ठेवा सोशल मीडियासाठी. सकाळ रात्र इंस्टाग्राम न पाहणं हेही साधन आहे. त्याऐवजी पुस्तक, चालणे, संवाद निवडा. तुमचं जीवन तुमच्या प्रमाणात सुंदर आहे. इतरांशी तुलना करू नका. 12. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. जे सतत तक्रारी करतात, दोष देतात किंवा तुमचं मानसिक आरोग्य बिघडवतात त्यांच्यापासून अंतर ठेवा. नाही म्हणायला शिका. हसणाऱ्या लोकांमध्ये वेळ घालवा. एकटं राहिलात तरी चालेल, पण तणावात राहू नका. शांततेसाठी काही नातं सोडलं तरी फायदा तुमचाच होतो. 13. थोडं लहान मुलांसारखं जगा.
आपण मोठं झाल्यावर सगळं फार गंभीर घेतो. थोडंसं बालिश असणं देखील जीवनाला गोडी देतं. बेधुंद नाचा, हसा, गप्पा मारा, सायकल चालवा, चित्र रंगवा, पतंग उडवा. लोक काय म्हणतील हे विसरून बघा. जगणं हे एक खेळ आहे, जरा मनापासून खेळा. 14. छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. तुमचं जगणं मोठं नसल्यास चालेल, पण आनंदी असायला हवं. पावसात भिजणं, चहा बिस्किट, जुनं गाणं, आनंद, वडिलांची हाक, आईचं बोलणं, प्रेम, संध्याकाळी निवांत बसणं, समाधान, हीच तर खरी श्रीमंती आहे. 15. मृत्यूची जाणीव ठेवा. तीच जीवनाची प्रेरणा आहे. मृत्यू ही आपल्या सगळ्यांची शेवटची सत्यता आहे. त्यामुळेच प्रत्येक दिवस पूर्णपणे जगायला शिका. अपूर्ण इच्छा राहू देऊ नका. आज माफ करायचं असेल तर करा, प्रेम दाखवायचं असेल तर दाखवा. पुढच्या जन्मात असं काही नसतं. हाच क्षण तुमचा आहे. मृत्यूची जाणीव जीवनात रंग भरते. जगण्याचा कंटाळा ही स्थिती मनाच्या अंधारातून निर्माण होते. पण जर आपण हे वरचे लाईफ चेंजिंग नियम पाळले तर तुमचं जीवनच बदलेल. तुम्ही रोज उठून जगावंसं वाटतंय असं म्हणाल. तुमचं मन प्रफुल्लित, उत्साही आणि आत्मविश्वासपूर्ण असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आयुष्य तुम्हाला प्रिय वाटेल. जगण्याचा कंटाळा येतो कारण आपण जगणं विसरतो. हे नियम आपल्याला ते पुन्हा आठवून देतात आणि मग आयुष्य हे एक सुंदर उत्सव वाटायला लागतं. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.